नमस्कार, आपण पाहताय Sangava. माझ्या पाठीमागं जो काही जल्लोष तुम्हाला ऐकायला येतो तो जल्लोष पिंपरी चिंचवड शहरातील पिंपरी येथील महात्मा फुले महाविद्यालयामधला हा जल्लोष आहे. जल्लोष कशासाठी आहे तर कुर्ला to वेंगुर्ला हा चित्रपट येत्या एकोणीस सप्टेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज होतोय, प्रदर्शित होतोय. या चित्रपटाची सर्व स्टार कास्ट, मुख्य भूमिकेतील कलाकार आणि तंत्रज्ञ या ठिकाणी महात्मा फुले महाविद्यालयामध्ये आलेले आहेत. महात्मा फुले महाविद्यालयामध्ये येण्याचं कारण असं की महात्मा फुले महाविद्यालयातील बहुसंख्य माजी विद्यार्थी हे या सिनेमामध्ये काम करतात, तांत्रिकदृष्ट्या काम करतायत, ऑन कॅमेरा काम करतायत, त्याचबरोबर इतर वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये काम करतायत. याचाच अर्थ की रयत शिक्षण संस्थेचं आपलं महात्मा फुले महाविद्यालय पिंपरी येथील या कलाकारांचं या सिनेमा निर्मितीमध्ये खूप मोठं योगदान आहे. त्याचमुळं हे कलाकार आपल्या महाविद्यालयामध्ये कुर्ला to वेंगुर्ल्याची टीम प्रमोशनसाठी घेऊन आलेले आहे. आता एवढे मोठमोठे कलाकार आपल्या महाविद्यालयामध्ये येत आहेत म्हटल्यावर महाविद्यालयाचे प्राचार्य आणि त्यांच्या स्टाफने या कलाकारांचं मोठ्या उत्साहामध्ये स्वागत केलेलं आहे. या व्यतिरिक्त महाविद्यालयाचा जो स्टाफ आहे त्यांना देखील खूप कौतुक आहे की आपल्या विद्यार्थ्यांचं या चित्रपट निर्मितीमध्ये मोठं योगदान आहे. म्हणून महाविद्यालयातील शिक्षक स्टाफ असेल किंवा नॉन टीचिंग स्टाफ असेल या सर्वांनाच या कलाकारांबरोबर फोटो काढण्याचा मोह आवरला नाही. खऱ्या अर्थानं सर्वांनीच एकत्रित येऊन या ठिकाणी मस्तपैकी फोटो सेशन केलेलं आहे. त्यानंतर सर्वच कलाकारांनी बाहेरच्या ग्राउंडवर येऊन, स्टेजवर येऊन उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींची मनं जिंकलेले आहेत. अक्षरशः या चित्रपटातील गाण्यांवरती या कलाकारांनी या ठिकाणी स्टेजवरती डान्स केलेला आहे. त्याचबरोबर आपल्या विद्यार्थ्यांशी आणि शिक्षकांशी हितगुज साधलेला आहे. विद्यार्थी आणि शिक्षकांबरोबर त्यांनी संवाद साधलेला आहे आणि कुर्ला to वेंगुर्ला हा चित्रपट पाहण्याचं आवाहन देखील केलेलं आहे. पाहूयात आपण कुर्ला to वेंगुर्ला या कलाकारांसोबत महात्मा फुले महाविद्यालयातील हा जल्लोष.
वरच्या मुली, तुमचा पण आवाज पोहोचतो इकडे. चला रेडी, कुर्ला टू काय आहे? अठरा वगैरे इकडे आहेत का अजून? तरी तुम्ही अजून खूप लहान आहात, तुम्हाला अजून वेळ आहे लग्न वगैरे या प्रॉब्लेमशी तुमचा संबंध यायला. पण आमच्या फिल्ममध्ये ना खूप गमतीशीर आणि मजेशीर गोष्ट होते. ही सगळी मजा धमाल काय आहे हे पाहण्यासाठी एकोणीस सप्टेंबरला तुम्ही थिएटरमध्ये जा आणि आमचा चित्रपट बघा. रेडी आहात ना बघायला कुर्ला to?
Thank you so much. परत एकदा.
त्यांना आवाज येतोय माझा?
तर आम्ही आज तुमचे पाहुणे असलो तरी सुद्धा तुमच्या शाळेचे विद्यार्थी, माजी विद्यार्थ्यांनी दाखवून दिले की जवळजवळ मला आज बघून असं वाटतं की हा चित्रपट महात्मा फुले विद्यालय, कन्या विद्यालय आणि तुमच्या युनिव्हर्सिटीतलेच अर्धे लोक आमच्या चित्रपटात होते. तर तुमच्या समोर रोल मॉडेल तुमचेच माजी विद्यार्थी आहेत, विनोद, हर्ष, सगळे, कोमल, या सगळ्यांबरोबर मिळून आम्ही हा चित्रपट वेंगुर्ल्यामध्ये शूट केलाय. एकोणीस सप्टेंबरला चित्रपट येणार आहे, त्याबद्दल सगळे कलाकार बोलतीलच. माझी जी भूमिका आहे त्याच्याबद्दलही मी सांगत नाही, ते तुम्हाला चित्रपटात कळेल. पण इथे मुली भरपूर आहेत. मला वाटतं शाळेतल्या मुलींपासून कॉलेजपर्यंतच्या सगळ्याच वयोगटातल्या मुली इकडे आहेत. काही जणी खूप लहान आहेत, मला त्यांना उद्देशून काही बोलायचं नाही, पण जे आता कॉलेजला आहेत किंवा अठरा वर्षाच्या पुढच्या आहेत त्यांना मला नक्कीच विचारायचं आहे की काही वर्षांनी किंवा लवकरच तुमचं लग्न होईल है ना, किंवा नंतर कराल शिक्षण पूर्ण झाल्यावर. माझं जे या चित्रपटातलं कॅरेक्टर आहे, ती मुलगी अशीच वेंगुर्लेतली आहे आणि तिचं स्वप्न आहे की तिला मुंबईतला नवरा हवा. मला गावात नाही राहायचं लग्न करून, मला शहरात जायचंय आणि शहरातला नवरा मिळाला तर मला जरा वेगळं जगता येईल, थोडं स्वातंत्र्य मिळेल, नोकरी करता येईल, शिक्षण घेता येईल, छान छान मॉडर्न कपडे घालता येतील. अशी सगळी छोटी छोटी स्वप्न त्या नवऱ्याच्या अवतीभोवती चिकटलेली असतातच, बरोबर आहे. आणि हे एक लग्न आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्वाचं डिसिजन घेत असतं. तर असंच हे कॅरेक्टर आहे ज्या मुलीला आपल्या ग्रामीण भागातून शहरात येऊन बसायचंय, तिला गावातल्या मुलाशी लग्न करायचं नाही. तर हे स्वप्न मी सुद्धा बघितलं. मी जेव्हा माझ्या गावात होते तेव्हा मी म्हटलं की मलाही मुंबईला जाऊन शिकायचंय. आणि अशा पद्धतीने मोठा विचार प्रत्येक मुलींनी केलाच पाहिजे. आपली प्रगती जिथे होईल तिथे गेलंच पाहिजे, शिक्षण घेतलंच पाहिजे. पण पण आवर्जून सांगायचंय की ज्या ज्या मुलींना हा संभ्रम असेल की आपण कुठे लग्न करायचं, गावात करायचं की शहरात करायचं की न्यूयॉर्कला करायचं की ऑस्ट्रेलियाला करायचं, त्या सगळ्यांनी हा चित्रपट आवर्जून बघा. कारण लग्न व्हायच्या आधी तुम्हाला एक खूप सुंदर असे ट्रेनिंगच मिळून जाईल. हसत खेळत मजेत कुटुंबासोबत जाऊन तुम्ही हा चित्रपट एन्जॉय करू शकाल. तर पुन्हा एकदा विनंती आहे की एकोणीस सप्टेंबरला कुर्ला to वेंगुर्ला चित्रपट पुण्यामध्ये रिलीज होतोय, नक्की बघा. तुमचे अनेक आवडते कलाकार त्याच्यामध्ये आहेत. खूप धमाल विनोदी चित्रपट आहे, बघायला मजा येईल. आणि चित्रपट आवडला तर इतरांना सुद्धा जाऊन सांगा, जास्तीत जास्त लोकांनी हा चित्रपट बघावा अशी विनंती. Thank you so much.
Thank you so much ma'am. एकदा जोरदार टाळ्या या दोघींची. मला वाटतं आवाज कमी येतो. तुम्ही दिल दोस्ती दुनियादारी पाहिलं नाहीये का?
मला वाटतं आपले शिक्षक इकडेच बसलेले असताना, अरे तुझं काय वेगळं आहे का रे?
Thank you.
होय, तुझं काय वेगळं अकाउंट आहे? मग थांब जरा. मला वाटतं की अं, आपले शिक्षक समोर बसलेले असताना सुद्धा एवढा आवाज करायला मिळतो, ही संधी कमी वेळा मिळते, त्यामुळे आवाज करून घ्या पटकन. त्यांचीच परमिशन मिळालेली आहे आज.
एक मिनिट बाजूला, थोडं थोडं थोडं.
सॉरी हा, तुम्ही जाऊन परमिशन दिली त्यामुळे आम्ही जरा दंगा करून घेतो, बरोबर आहे की नाही? आम्ही आज इकडे आलोय, आमचा चित्रपट कुर्ला to वेंगुर्ला तुमच्याकडे घेऊन आलोय. पाहणार ना जाऊन?
फक्त टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा फक्त. नमस्कार. अ, सर्वप्रथम आम्हाला इथे बोलावलं त्याबद्दल खूप खूप आभार, ही संधी दिली. पण आता कळलं की आमच्या टीम मधले मॅक्सिमम लोक तुमच्या कॉलेजचेच आहेत, त्यामुळे अ, मित्रांनो, हा सिनेमा काहीतरी शिकवतो, काहीतरी आपल्याला उपदेश करतो असं अजिबात नाहीये. हा सिनेमा अत्यंत ह्युमरस आहे, याच्यात छान कॉमेडी आहे आणि तुम्हाला आवडेल अशी, तुमच्या वयाला साजेशी अशी सुद्धा कॉमेडी याच्यामध्ये आहे. माझा लग्न जुळवण्याचा व्यवसाय आहे सिनेमामध्ये, पण तुमच्यातली उद्या लग्नाळू जी मुलं आहेत असतील त्यांनी माझ्याकडे यावं, मी लग्न जुळवून देईल तुमची. तो हा सिनेमा नक्की बघा. एकोणीस सप्टेंबरला महाराष्ट्रामध्ये सर्वत्र प्रदर्शित होतो आहे आणि पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा हा सिनेमा होणार आहे. हा सिनेमा बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर आवडला सिनेमा तर अजून अजून तुमच्या मित्रमैत्रिणींना घेऊन जा, घरच्यांना घेऊन जा आणि सिनेमा एन्जॉय करा. Thank you so much.
तुम्ही कुर्ला to वेंगुर्लाचा ट्रेलर पाहिला का? इकडे नाही, युट्यूब वर पाहिला का? ओके, ज्यांनी नसेल बघितला त्यांनी आत्ता पहिला हा कार्यक्रम झाल्यानंतर युट्यूब वर ट्रेलर बघायचा, प्रॉमिस. आणि कमीत कमी दहा लोकांसोबत शेअर करायचा प्रत्येकाने, करणार ना? येस. तुम्हाला सिरियस पिक्चर बघायला आवडतं की कॉमेडी पिक्चर बघायला आवडतात? संपला विषय. आपला पिक्चर एक नंबर कॉमेडी, धमाल, हसून हसून तुम्ही लोटपट व्हाल असा सिनेमा आहे. आपले वैभव सर आणि सुनील तावडे सर, सुनील तावडे सर माहित आहेत ना ऍक्टर आपले दुसरे, या दोघांनी जी बॅटिंग केली आहे सिनेमामध्ये, तुम्हाला धमाल येणार आहे या सिनेमा बघताना. येस, त्यामुळे एकोणीस सप्टेंबर तारीख विसरायची. एकोणीस सप्टेंबरला काय आहे?
बस कुर्ला टू.
नमस्कार सर्वांना, माझं नाव स्वरा आहे अ, आणि मी नॉवेल इंटरनॅशनल स्कूलमध्ये आहे आणि ह्या पिक्चरमध्ये मी एका अ, बालसदक अ, बालकलाकार म्हणून काम केलेलं आहे आणि मला खूप आवडला हा पिक्चर, म्हणजे मला त्यात काम करायला आणि मला माझा एक्सपिरियन्स तेव्हा खूप छान होता आणि तुम्ही पण सगळे एकोणीस सप्टेंबरला हा पिक्चर बघा. Thank you.
सुप्रसिद्ध अभिनेते वैभव मांगले असतील किंवा सुप्रसिद्ध अभिनेत्री वीणा जामकर असतील किंवा त्यांच्यासोबत येणारे इतर कलाकार असतील किंवा तंत्रज्ञ असतील, यांनी विद्यार्थी आणि शिक्षकांबरोबर हितगुज साधलेला आहे, संवाद साधलेला आहे. आणि कुर्ला to वेंगुर्ला येत्या एकोणीस सप्टेंबरला हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज होतोय. आपण हा चित्रपट पाहावा आणि इतरांनाही हा चित्रपट पाहण्यासाठी प्रोत्साहित करावा अशा पद्धतीचं आवाहन कलाकारांनी केलेलं आहे. या महाविद्यालयाशी या कलाकारांची आत्मीयता काय आहे, तर आपण सुरुवातीलाच बोलल्याप्रमाणे बहुसंख्य टेक्निशियन, तंत्रज्ञ आणि बहुसंख्य ऑन कॅमेरा कामं करणारे कलाकार हे या महाविद्यालयाचे आहेत. रयत शिक्षण संस्थेचं महात्मा फुले महाविद्यालय आणि त्यांनी घडवलेले कलाकार हे खूप मोठं योगदान आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे मुख्य प्रवाहातील सुप्रसिद्ध कलाकारांना घेऊन हा चित्रपट बनवला गेला कुर्ला to वेंगुर्ला. यामध्ये आपल्या महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांचा खूप मोठा म्हणजे सिंहाचा वाटा आहे असं म्हणता येईल. आपल्या पिंपरी चिंचवड शहराला देखील गर्व वाटावा असं या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचं कार्य आहे. चित्रपट क्षेत्रामध्ये त्यांनी पदार्पण करून आपला एक वेगळा ठसा निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा चित्रपट पिंपरी चिंचवड शहरकरांनी आणि पुणे जिल्ह्यातील लोकांनी नक्की पाहावा आणि आपल्या कलाकारांना प्रोत्साहन द्यावं असं Sangava न्यूजच्या वतीनं देखील आवाहन करण्यात येत आहे. हे कलाकार आपल्या शहरामध्ये आले, या कलाकारांनी आपल्या विद्यार्थी पालकांशी आणि शिक्षकांशी संवाद साधला, त्यांनी चित्रपट पाहण्याचं आवाहन केलेलं आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे? आणि आपल्या विद्यार्थ्यांनी हा सिनेमा बनवला, आपल्या पिंपरी चिंचवडकरांनी सिनेमा बनवण्यामध्ये खूप मोलाचं योगदान दिलेलं आहे, याबद्दल तुमचं मत काय आहे ते कमेंट करून नक्की कळवा. तर नक्की पहा एकोणीस सप्टेंबरला कुर्ला to वेंगुर्ला. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.